Hey guys, welcome to my vlog. आता म्हणजे खरं सांगायचं तर खूप म्हणजे खूप म्हणजे खूप दिवसांनी आपला फुल व्लॉग येतो आहे आपल्या चॅनलवरती. आणि आपल्या असे डेली शॉर्ट वगैरे तर आहेच चालू, पण मग फुल व्लॉग खूप दिवसांचा केलेला नव्हता. चला म्हटलं आज आपण करूयात. आणि स्पेशल असं ओकेजन वगैरे काही नाही आहे, तर मी असंच म्हटलं चला आपण आपलं जो काही व्लॉग बाकी तो करून टाकू. तर मी बसली आता क्लासमध्ये, अजून स्टुडंट्स आलेले नाही आहे. आणि माझा चष्मा फुटलेला होता, त्याच्यामुळे मी नवीन केलेला आहे. चांगलंच मला भुर्दंड पडलं पंधराशे सोळाशे रुपयाचं त्या चष्म्यापायी. पण मग ठीक आहे, बदल गरजेचा आहे. तो दिवसांचा खूप दिवसांचा तो चष्मा झालेला, मग आता मी हा न्यू घेतला आणि तो पण छान वाटतोय दिसायला, एकदम मस्त आहे. तर व्लॉगमध्ये मेन सांगायचं म्हटलं तर असं एक कारण आहे व्लॉग करण्याचं, जे की तुम्हाला पुढे कळेलच. आणि खरं म्हणजे मी जाणार आहे बाहेर क्लास सुटल्यानंतर, मग ते जाणं होतं की नाही हे काय माहिती नाही मला, पण मग सहज म्हटलं चला तोपर्यंत मुलं येत नाही तोवर व्लॉग स्टार्ट करून देऊ. आणि तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. आणि हा आजचा हा जो काही व्लॉग आहे तो कंटिन्यू करा. <laughs> जमतच नाही अगं, याचं सीट खूप खाली ना त्याच्यामुळं.
वरती करायचं.
हां वरती का पिंग पिंग वाजू राहिली. पुण्याला?
आणि मग आमचं ते हा
पुणे गाव. मी चालले फिरायला
कुठं पहिल्यांदा मला सोडून कस काय चालली? हा चुकीचं आहे का नाही मावशी हे?
बहादुरीला. बहादूरला येते का? निकीच्या घरी चल.
चल आपण दोघी जाऊ मस्त.
कुठं जाते?
खरंच मला काही काम नाही. ए बाबा, मला काही काम नाही,
पप्पा आले इकडून.
त्याच्यामुळे आम्ही
तुझ्यासाठी पण आणि माझ्यासाठी बी कॅडबरी.
इतक्या फास्ट फोडली.
मग तिला काय तुला पुढेलचे नख आहे आवडली मोठाले का ग?
हे काही पण
मग नाही तर काय,
छान दिसत उलट.
एखाद्याच असं हात जरी धरला तरी त्याला नख टोचशील तू.
हे
अरे अंगठी चांदीची बापूर इकडं. मोठे लोक, बडे लोक बडी बाते.
मला ना ती ती नव्या मधल्या ती नव्यामधली येईल ना ती. बघा, आमच्या साक्षी मॅडमांना किती त्रास आहे विचारा, चालता चालता सुद्धा पुस्तक वाच.
तर काल रात्री आम्हाला यायला खूप उशीर झाला होता, त्याच्यामुळे व्लॉग घेता आला नाही आणि माझा मूडही गेला होता, एवढा वेळ लावला दादांनी यायला. तर व्लॉग राहून गेला घ्यायचं त्याच्यामध्ये. तर मी आलेली निकीकडे, कारण तिच्या हाताला लागले आणि तिचा बड्डे होता तरी यायला जमलं नव्हतं, कारण क्लास वगैरे होते. तर म्हटलं आज सुट्टी तर जाऊ वगैरे, तिच्याशी बेल बोलू भेटू. तर आज ती मला म्हणते की पालक मिळायचं. आता मी कोणताच पालक बिलक नाही, पण तिच्यासोबत चाललेली. बघू काय राहतं, एक ट्रायल मारून येऊ, भविष्यात काम येईल ते आपल्याला. कोणता ड्रेस घालतीये? इकडे ये, दाखव तुझ्या याला काय लागले.
चेहरा नाही ना चांगला आहे ना चेहरा,
नाही चांगला नाही चेहरा तुझा,
सूज नाही ना आली,
खूप छान आहे, खूप तुन सुंदर अप्रतिम.
नजर नको लागायला म्हणूनच
हे हा दाखव, काय दाखवू राहील तू. <laughs> इथं हाताला लागलंय म्हणजे ते पट्ट्या काय लावतात त्या लावलंय आणि दुखतंय तिचं. तर आम्ही आता अशा अवस्थेत पालक मेळाव्याला जाणार आहे, बिना पालकांचे पालक बनून जाणार. शाळेमध्ये जाऊन जरा डोकं लावते ना शिक्षकांना, शाळा वगैरे नीट चालवा वगैरे शिकवा. तर आता मी तयार होते, ती पण तयार होते, तोपर्यंत बाय. पदर घेती घे. हाय हाय कर, बरी का?
बरी.
<laughs> ये या साईडनी. तर मी हा ड्रेस घातलेला आहे आणि या मॅडमनी हा सफेद कलरचा घातला ड्रेस. का ग आमचे आपले पालक कधी शाळेत सुद्धा येत ना ते पालक मेळाव्याला.
परत एक साडी आले तर कधी निघून जायचे आम्हाला कळत सुद्धा नव्हतं माहितीये का?
नाही माझं तर मला आठवत नाही.
मला आठवलं नाही पप्पा कधी आलेले पालक मेळाव्याला, आणि झालं का नाही ते सुद्धा आठवत नाही.
जाणं गरजेचं आहे पालक मेळाव्याला. पोरांचं काय आहे कसं आहे बघता येतं ना.
अरे पप्पांना विश्वास होता त्याच्यामुळं, तुझ्यावर नसेल म्हणून येत नव्हते मामा.
<laughs> नाही तसं नाही बरं का. पण आलेलो आहोत निकीच्या शाळेत, जिथं निकी दहावीपर्यंत शिकली. <laughs> इकडं पोरं खेळू राहिलेत. जाते का खो खो खेळा निकी?
मग माझा आरव आहे ना खेळायला, माझी जागा घेतली ना माझ्या आरव.
खेळू राहिले. आपण दोघे खेळू ना. तर बाय आरव तो शिवम पण आहे. भारी आहे का शाळा निके? मस्त. कस तरीच वाटत आहे. मी निकीचा पालक सांगा. निकीवर तर विश्वास ठेवण्याजोगाच नाही, कारण तिने तिच्या वहिनीचा फोन माझ्याकडे लपवून दिला आणि आता स्वतः मात्र त्यांना सांगून दिलंय की माझ्याकडे फोन लपवलेला आहे. एकदम येडी पोर आहे ही निकी, तिचा विश्वासच ठेवणार नाही मी. कॅडबरीत काय
कॅडबरीच राहणार आहे ना
काहीतरी आहे का त्याच्यात? म्हणे कॅडबरी काय?
एवढी ना.
पाव बाबा कॅडबरीचा कागद केवढा आणि कॅडबरी केवढी. जरा अर्धी घ्या. वेगळी ही डेअरी मिल्क सिल्की. माणसटपणा या मांजरांचा आणि कुत्र्यांचा तुमच्या घरी बाई.
लावली वरती.
बाबा बाईला कॅडबरी द्यायची ना मग तुम्ही? कॅडबरी द्यायची ना बाईला? <laughs> पाय ग. <laughs> मग बाय तू दे
काय गोळाला काढायची?
<laughs> डायलॉग दे.
आमच्या काळात होती, म्हणजे मी लहान होतो तेव्हा.
मग बाई काय,
मग बायकाच काय येईल, तुम्ही होते तेव्हा लहान.
म्हणजे तीस वर्षानं लग्न झालं, पंचवीस वर्षानं.
हम्म.
मग काय केलं पाहिजे
किती तारखेला लग्न व्हायले हो बाबा तुझं? तुला आठवतं का किती तारखेला लग्न व्हायले?
त्यामुळे
तुला काय वाटत?
ना आमच्या काळात चॉकलेट होतं.
हां
आमच्या काळात होतं चॉकलेट. इतकं नम इतकं नंबर एक रावळगाव चॉकलेट निघालं होतं.
आपल्याला पाणी सगळं ओतून द्यावं लागेल. चालू झाले.
रावळगाव, ते रावळगाव कारखाना आहे ना,
का बघ, पाणी ओतून द्यावं.
हां.
त्यानं काढलं होतं, त्या काळात काढलं.
वाजले संध्याकाळचे म्हणजे दुपारचे साडेपाच. तुम्हाला वाटत असेल मी आता आंघोळ केली तर आज काही नाही आहे. केस धुवायचे होते तर उद्या सकाळी लवकर क्लास आहे, त्याच्यामुळे आज केस धुवून घेतले आणि दुपारी गप्पा वगैरे केल्या. त्याच्यानंतर आम्ही झोपलो होतो, थोडा वेळ रेस्ट केला आणि ह्या पालक मेळाव्याला जाऊन आलं. माझं तर अजून डोकं दुखायला लागलं, खूप झोपायला लागली, मग झोपले. आणि त्याच्यानंतर चहा वगैरे नाश्ता केलेला आहे आणि आता मी इथे केस सुकवायला उभी बाहेर आणि निकीमध्ये आवरती थोडंफार काम बाकी ते. आणि आम्हाला जायचं आहे बाजारामध्ये. निकिता त्यांचा आज बाजार आहे. तिचा हात दुखतो त्याच्यामुळे ते बॅग तिला उचलता नाही येत, मग मला जायचं आहे तिचा आज सोबत ती गाईड म्हणून. कुठे आहे का ती निकी? पाठवून तिथं म्हटलं स्किन केअर पण करू, पण कशाचा वेळ भेटला, काहीच वेळ भेटला नाही. थोडं पेपर चेकिंग करायचे आज, बघू आता. आले आमचा आजारी पेशंट.
कम बॅक झालंय आवरून सावरून.
इधर को आके उधर को जाके लेफ्ट को साइड में जाने का.
गाईस, ती उन्हात उभी, त्याच्यामुळे ती गोरी गोरी दिसते, मी काळी काळी दिसते.
I am naturally गोरी.
स स सो फनी.
मी नैसर्गिकच गोरी मी.
ते कुत्र पण पळून गेलं.
या निकितांच्या घरामध्ये कुत्रे मांजर यार वैताग जातं बरं का.
आ, आम्ही प्राणीचे रक्षण करतो.
प्रेमी प्राणी लवर.
आम्ही ॲनिमल्स लवर आहे.
हा
आमच्या सगळे घोडा, बैल, कुत्र, मांजर, साप, उंदीर, घुस, घोरपड सगळे.
ते अॅनिमल कुठून कुठं घुसत आहे अंगावर.
आम्ही हिच्यासारख्या प्राण्याला सांभाळू शकतो, तर मग आमच्या ह्या टॉम्याला तर सांभाळू शकतो. <laughs> बघा किती घाबरती. अरे तो काहीच करत नाही.
ती मला
<laughs>
माझ्याकडे पाहिलं त्याला उसक
टॉमी चल इकडे, टॉमी इकडे चल, इकडे हो.
टॉमी छो ए
ती घाबरते. हा इकडे ये.
टॉमी गो.
तर टॉमी पण म्हणतो मी काही करीत नाही, कशाला गागते, तर ती घाबरते गाईज.
तोच एक जोक झाला, काय सांगते बघा ती.
आम्हाला असं कोणीच प्रायव्हसी देत नाही, माणसं देते नाही, कुत्रे देते संगच.
आणि कुत्रे इथं येऊन आता इथं कुत्रे येऊन उभा आहे बघा, तो सुद्धा सोडित नाही.
घरात गेलो का मांजर येते, कुत्री येत, जावा कुठं.
बाहेर आलं का कुत्रे गरीब लेकरांनी नाही का. आपण तर असं जसं काही बसेल इडं उभं आहे. पॉडकास्ट विथ निक्कू अँड साक्षी.
काय
जायचंय का बाजारला?
मग बाजारला जायचं ना. सात दिवसाचे वांदे होते पुरी, डाळी सुळी खावा लागतील. माहिती एवढी ताकद नाही डाळी खायची खाऊन, आजारी माणसाची फिलिंग येते डायरेक्ट.
मी नाही आणणार.
काय आता माझं वजन मला उचलावं लागणार, काय कोणी बसलाय आणि मग
बघा इथं निकीन त्यांचं मिनी वावर आहे. याच्यात काय आहे झाड?
ते याचं झाड आहे प्राजक्ताचं, पारिजातक,
प्राजक्ता, प्राजक्ता वहिनीच, <laughs> प्राजक्ता ताईचं पारिजातकाचं.
पारिजातक.
हे मिरची, हे छोटस वांग, हे काय इकडं
इथे वांग आहे, ते स ते सफेद व्हाईट फुलं असतं त्याच आहे.
सफेद व्हाईट, काय सफेद व्हाईट एकच ना गणमन.
गवती <laughs> गवतीच्या मिरच्या, तो बघ मिरच्या, नारळ, जास्वंद.
गवतीच्या कुठे? हा गवती चहा, मिरच्या, नारळ, जास्वंद.
आणि त्या तिकडे आहे ना, हम्म आणि तिकडे आहे ना एक ठिकाणी <laughs>
आणि ह्या मिरचीला तर मिरच्या आल्या पण. पाच रुपये पावशेर लागत असेल तर कमेंट करा.
एक तिकडे त्या ठिकाणी ना, ते पण ते व्हाईट फुलांचंच आहे.
हे कशाचं इथलं? व्हाईट फुलांचं आहे.
तिकडे आहे ना समोर रस्त्याला खेटून तिथे तुळस आहे, अं, शेपू आहे, खूप काही सर्व भाजीपाला आहे आमच्याकडे काही.
हम्म, खायला नाही द्यायचं, बाजारात जाऊन घेऊन यायचं आणि तेच खायचं.
आता ते एवढे एवढे त्याचा जीव घेऊ शकतो का? किती निसर्ग किती छान आहे.
मग घेऊ शकतो. निसर्गरम्य त्याला म्हणता येत नाही, निसर्ग निसर्गरम्य वातावरण आहे.
मी बीमार आहे ना.
आज लईच असं थकल्या थकल्यासारखं वाटू राहिलं या पालक मेळा मुलंच.
<laughs> आम्ही
यार म्हणजे डोकं उठायचे कामं झाले. पाल्य पाल्य नसतं नाही पालकासारखं जाऊन बसायला लागलं. बरं बसलं तर बसलं, तोंड इतकं शांत करून बसायला लागलं का बस कधी
ज्या आमच्यात कधीच नाही, तो किडाच नाही आमच्यात शांत बसण्याचा.
कॅपॅसिटी बसायचे. अरे कॉलेजला सुद्धा मी खात बसायची लेक्चरला, तर ते काय
खात नाही पण हसू खूप येतो पुढचं लेक्चर देताना.
<laughs> इतके म्हणजे नाही, असं नाही की आपल्याला छान नाही वाटलं.
<laughs>
शाळेच्या आठवणी ताज्या झाल्या आणि शिक्षक म्हणा त्यांची ती शाळेची भाषा इतकं भारी वाटायचं.
माझे सर्व जुने शिक्षक होते ते.
पण कधी कधी ना असं वाटायचं की चला लय कंटाळा आला, लय कंटाळा आला. आणि काही बडबड करायचे, काहींच्या मध्येच फोन वाजायचे. <laughs> आणि आम्ही हुशार लोकांसारखे फोन सायलेंट करले होते, पण आम्हाला फोन आले नाही कोणाचे.
<laughs> आले होते.
नव्हते आले मला तर.
वहिनीचा आला होता, दीदीचा आला होता, एक अननोन नंबर होता.
हम्म, आणि त्यात ते जे काही पोलीस आले होते ते म्हणे अननोन नंबर उचलायचे, म्हणून तो अननोन नंबर <laughs> उचलला नाही.
असं काही नाही, मी तिघींना पण कॉल बॅक
खूप सुंदर माहिती दिली पोलिसांनी बी, सायबर क्राईम कसे होता वगैरे आणि त्याच्यापासून आपण कसं सावधान राहायचं, सगळे असं माहिती दिली. आणि मुलांनी मोबाईल वापरला नाही पाहिजे, मुलींनी वापरला पाहिजे.
जास्त. <laughs> असं काही नाही,
म्हणजे शाळेतल्या मुला मुलींनी वापरलंच नाही पाहिजे, कारण त्यांनी काय
अभ्यासाला महत्व दिलं पाहिजे.
स- स्मरणशक्ती कमी होते.
कमी होते
रिअली ही खरंच फॅक्ट आहे.
जी साक्षीवरती झालेली.
स्मरणशक्ती आपली ना <laughs> गप, स्मरणशक्ती कमी होत चालती. आता आमचं वयामानानुसार होऊ शकतं, पण आम बाकीचे छोटे मुलं आहे त्यांच्यावर परिणाम होण्यापेक्षा, म्हणून त्यांनी सांगितलं. आता ते
आणि एकवीस वय वयपर्यंत गाडी द्यायची नाही, कारण की खूप असं ऍक्सिडेंट वगैरे होत असतात. मुलं कशीही गाडी चालवतात.
हम्म, असं वाटतं की विमानच उडू राहिले जसं काय. काय ग?
पायलट.
हम्म.
तुला पाठ बघायचा आहे ना, आपण संध्याकाळी जाऊ, पण बाजारचा मॅटर आहे का.
हम्म. संध्याकाळी पाठ पाहिजे, त्यात काय पाहू मग?
पाणी, सिमेंट, आमचा सिमेंट सिमेंटचा पाट झालेला आहे, त्याच्यात मातीच नाही.
पाणी नाही पाहिजे मला, एकदम सगळं बघायचंय. हम्म. अरे चिंगूस लोक आहे सिमेंटचं पाच, जसं शेतीमध्ये पाणी उतरू नये म्हणून असे करतात ते.
नाही ते काय,
शेतीचं पाणी उतरलं पाहिजे. मग जाऊ दे, आपला तो विषय नाही.
आम्ही मध्ये बांध घातलं तर हे पाणी कसं काय नेतील पुढं?
<laughs> जा, आपला तो विषय नाही, नको बोल जायचा.
आहे ना, आपल्या वावरातूनच पाट गेलेला आहे.
आणि विषय असा आहे, आम्ही दोघीच आता कॉलेजला उरलेलो आहे, आमची एकही फ्रेंड त्याच्यामध्ये राहिली नाही.
मीच जाते.
आणि त्यात आता मागून ट्रॅक्टर येऊ राहिले, आमचा आवाजच येत नाही. <laughs> ट्रॅक्टर ट्रॅक्टर येऊ राहिले सगळे.
म्हणजे ऐकलेलं आहे ते खरं झालंय बुवा, एम कॉम पर्यंत कोणीच राहत नाही शेवटपर्यंत, एक दोन जण राहतात.
नाही आता त्यात आम्ही दोघी बहिणी म्हणून सोबत आहे, नाही तर आम्ही नसतो.
त्यात आम्ही <laughs>
हा. तर निकीचा बड्डे झाला, तिचं सेलिब्रेशन वगैरे राहिलेलं आहे, ते आता नंतरच करू सगळे सोबत आलं, कारण अपेक्षा येईल मग बाकीचे येणारे सगळे तेव्हाच करू. त्याच्यानंतर माझा बड्डे कमिंग सून आहे, <laughs> मला तुम्ही आताच विश केला तरी चालेल. हा है हे काय तेल, सही पाक की तयारी. आता आम्ही चाललोय बाजारला. हो निकीचा हम्म.
आम्ही आलो आहो बाजार करून आणि आता मी चाललोय.
केवढं जड आहे बघा.
हे बघा, झाडू घेतला आम्ही फायनली.
निखिल फटकवायला, निखिल फटकवायला झाडू घेतला.
<laughs>
आम्ही जेवण वगैरे केलंय, पेपर आमचे म्हणजे माझे चेकिंग चालू आहे.
बघते बघू
आणि तुम्हाला ब्लॉग कसा वाटलाय कमेंटमध्ये ए बंद कर, बंद कर. हां काय दाखवते
रील्स.
आज दादा तर विषयच नाही. तर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.